नमस्कार बहिणींनो, मी जगदीश राठोड. बहिणींनो, राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राबवलेली आहे. या योजनेला राज्यभरातून महिलांचा चांगला प्रतिसाद येत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना तब्बल 3000 रुपये राज्य सरकारच्या वतीने दिले जाणार आहे. तर बहिणींनो, अशातच आता या योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही SMS पाहू शकता. सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बहिणींनो, जर तुम्हाला SMS आला असेल, नाहीतर तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा झाली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि राहिलेल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 31 ऑगस्टपर्यंत 100% मिळणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद बहिणींनो.